Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात शंभर टक्के वसुली करणाऱ्या सोसायट्यांचा सन्मान सोहळा संपन्न. माजी आमदार विक्रम सावंत यांचे मार्गदर्शन. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीच्या वतीने जत तालुक्यात आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शंभर टक्के वसुली करणाऱ्या सहकारी संस्थांच्या पदाधिकारी, अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आज मंगळवारी उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार विक्रम सावंत उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना सावंत यांनी सांगितले की सांगली जिल्ह्यात एकूण दहा तालुके असून जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी व भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा तालुका आहे. जरी जत तालुका तासगाव व मिरज तालुक्यापेक्षा मागे मांडला जात असे तरी द्राक्ष उत्पादनाच्या बाबतीत जत तालुका आघाडीवर आहे. ते पुढे म्हणाले की जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी द्राक्ष पिकात प्रगती केली असून जिल्हा बँक व सहकारी सोसायट्यांच्या माध्यमातून सर्वाधिक कर्ज वितरण द्राक्ष पिकासाठी केले जाते. मात्र दरवर्षी कधी अवकाळी पावसामुळे तर कधी दुष्काळामुळे पिकाचे नुकसान होते आणि यामुळेच शेतकऱ्यांवर कर्जाची थकबाकी राहते. शेतकरी जाणून बुजून थकबाकीदार राहत नाही. त्याचप्रमाणे काही प्रमाणात सोसायट्यांचे सचिवही याला जबाबदार आहेत. सावंत यांनी पुढे सांगितले की जत तालुक्यातील शेतकरी प्रतिकूल हवामानाचा सामना करत आहेत. कर्जफेडीच्या बाबतीत थोडे मागे पुढे होते, पण त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज वाटप थांबवू नये, त्यांना पुन्हा उभं राहण्याची संधी देणे ही आपली जबाबदारी आहे. या कार्यक्रमास जिल्हा बँकेचे चेअरमन माननीय मानसिंग नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, श्रीराम सरगर, प्रभाकर कोळी, शिवाजीराव वाघ, तानाजी काशीद आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी शंभर टक्के वसुली करणाऱ्या संस्थांच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे आयोजन प्रशंसनीय झाले असून सहकार क्षेत्रातील कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा हा सोहळा ठरला.
त्यात येतो. पण जत तालुक्याला येत असताना कायमस्वरूपी आता जमदाडे साहेबांनी सांगितलं की त्याचबरोबर खतीब साहेबांनी सांगितलं, एम डी साहेबांनी सांगितलं की एक आहे की जत तालुका हा कायमस्वरूपी वसुलीत माग आहे, जरूर माग आहे, ज्या ज्या वेळेस त्यावेळेस परिस्थिती तशी होती. पण आता ह्या गेल्या पाच वर्षाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते की जत तालुक्यातली परिस्थिती आता बदलताना आपल्याला दिसत आहे.
की पहिलं काय झालं की कायमस्वरूपी दुष्काळी तालुका, त्याचबरोबर भौगोलिक दृष्ट्या बहुत सगळ्यात मोठा तालुका हा आमचा, आणि त्या माध्यमातून या दुष्काळी तालुक्यातील जनतेने शेतकरी की कमी पाण्यात जास्त पीक घ्यायचं तर ते कुठलं घ्यायचं, तर द्राक्ष पीक घ्यायचं. आणि मग या द्राक्ष पिकाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं जे काही आपण आतापर्यंत डीसीसी बँकेची जी काही धोरणं ठरवली त्यात सगळ्यात जास्त, बरोबर ना वाघ, की सगळ्यात जास्त कुठल्या पिकाला आपण कर्ज देतो तर द्राक्ष पिकाला कर्ज देतो. आणि मग त्या माध्यमातून या तालुक्यातलं येणाऱ्या एकूण क्षेत्रफळापैकी जे द्राक्षाचं पीक घेतलं जातं ते किंबहुना माझ्या माहितीनुसार आता या अलीकडच्या काळात जर बघायला गेलं तर तासगाव आणि मिरजपेक्षा सुद्धा हा आमचा जत तालुका द्राक्ष पिकाच्या सगळ्यात अग्रेसर. आणि मग ते पीक घेत असताना काही ठिकाणी असंही होतं की कधी अवकाळी येते, कधी दुष्काळ पडतो थोडाफार, त्यात मग आमचा शेतकरी थकबाकीदार पडतो. पण हे तो जाणून बिजून पडत नाही थकबाकीदार, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. कारण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा या डीसीसी बँकेच्या संचालक असताना आज जी काही बँकेनं ध्येय धोरणं ठरवली ती ठरवत असताना काही सोसायट्यांची जी काही व्यस्त तफावत खतीब साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केली ती जरूर आहे, पण ती व्यस्त तफावत खऱ्या अर्थानं भाऊ माझं एक असं म्हणणं आहे की आमच्या इथं बरेचसे चेअरमन व्हाईस चेअरमन बसलेले आहेत, संचालक बसलेले आहेत, पण या संचालकांना कितपत या कारभाराची माहिती आणि कितपत त्यांचं कारभार चालू देतोय हे सचिव या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं ती शोकांतिका या निमित्ताने या जत तालुक्यातली वस्तुस्थिती सुद्धा मांडायला काय हरकत नाही. बरोबर ना का चुका चुकीचं वाटतं? म्हणजे एकीकडं की आज शासनानं ध्येय धोरणं चांगली केले नाही असं नाही, आम्ही वारंवार सांगतोय की नवीन शिकलेली पोरं आहेत ज्यांना त्यातला अकाउंटिंग मधला अनुभव आहे ती पोरं तुम्हाला सचिव म्हणून नेमता येते. आता बरेचसे सचिव इथं बसलेले आहेत, नाही असं नाही की त्यांच्याबद्दल मी पुन्हा नावच सकट घ्या म्हणून सांगितलं तर घेऊ शकतो, पण ते योग्य होणार नाही. पण एक आहे की त्या सोसायटीची थकबाकी वाढायला सुद्धा कारणीभूत या ठिकाणी थोडाफार सचिव सुद्धा जबाबदार आहे.
आज जत तालुक्यातला हा शेतकरी दुष्काळ आहे, दुष्काळाला सामना करत असताना, कधी अवकाळी पावसाला सामना करत असताना आपण एक बघितलं पाहिजे की त्याला या सगळ्या गोष्टींचा तोंड देत असताना काही ठिकाणी त्याला थोडंफार मागं पुढं होत असताना, म्हणून मी गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा सारखं या मीटिंगमध्ये डीसीसी बँकेच्या सारखं मांडत होतो की तुम्ही त्या व्यस्त तफावत किंवा त्या सोसायटीची टक्केवारी कमी आहे म्हणून तुम्ही त्याला त्या सोसायटीतल्या सभासदाला कर्ज वाटायचं बंद करू नका. हे कायम म्हणजे एखादा शेतकरी, मी म्हणत नाही की त्या सोसायटीची व्यस्त तफावत असेल किंवा टक्केवारी कमी असेल, पण एखादा शेतकरी जर तिथं चांगल्या पद्धतीनं कर्ज परत घेऊन करत असेल तर त्याला प्राधान्यानं ही तुमची कर्ज वाटप झालं पाहिजे, असं या निमित्तानं प्रामाणिक मत आहे. वाघ साहेब.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.